नमस्कार करून, माझ्या सासू सासऱ्यांना नमस्कार करून, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांना नमस्कार करून व समोर उपस्थित सर्वांना नमस्कार करून मी करते. तुम्ही इथे आलात त्याबद्दल खरंच मला आनंद झाला. वर्तक वेलफेअर फाउंडेशन बद्दल मी थोडी माहिती तुम्हाला देते. आपलं जे फाउंडेशन आहे त्या फाउंडेशनला हे दुसरं वर्ष आहे, पण आपलं फाउंडेशन स्थापन होण्याच्या आधीपासून आपण काम करतो. आपल्या फाउंडेशनचा मेन उद्देश आहे की कोणीच उपाशी झोपू नये, कोणीच उपाशी झोपू नये. दोन हजार पंचवीस मध्ये देखील अनेक असे लोक आहेत, अनेक असे कुटुंब आहेत जे अजून देखील उपाशी झोपत आहेत, ज्यांना दोन वेळचं व्यवस्थितपणे खायला दिलं ट्रेनिंग देखील आपण त्यांना दिलं देतो, जेणेकरून जर का त्या महिलेला असं वाटलं की माझं काहीतरी बिझनेस मला स्टार्ट करायचा असेल तर ती ते करू शकते. त्याच पद्धतीने घरकाम करणाऱ्या महिला, संपूर्ण तालुक्याच्या घरकाम करणाऱ्या महिलांचा आम्ही काळजी घेतो, त्यांच्या हक्कासाठी आम्ही लढतो. भरपूर असे कामगार वर्ग आहेत. जसं आपलं वर्तक वेलफेअर फाउंडेशन आहे त्याच पद्धतीने वसई जनरल लेबर युनियन हे दोन हजार चार पासून स्थापन झालेलं आहे आणि वसई जनरल लेबर युनियन देखील अनेक कामगारांच्या पाठीशी ठामपणे उभे राहतो. माझे वडील मारुती श्री मारुती सुंदरके हे अध्यक्ष आहेत आणि मी उपाध्यक्ष आहे. वर्तक वेलफेअर फाउंडेशन टाकणं हे माझं एक स्वप्न होतं की नाही आपल्याला काहीतरी करायचंय, पण मन मनामध्ये एक अशी भीती होती की ते करू शकेल का मी, ते डिफिकल्ट आहे. पण मला कळालंच नाही फाउंडेशन कधी स्थापना झाली त्याची, कधी मी प्रॉपरली काम करायला लागली. कारण की मी खरंच मी माझ्या सासूचे आभार व्यक्त करते. ती फर्स्ट रो मध्ये बसलेली आहे. मी बाहेर जाताना तिने एकदाही विचारलं नाही की तू परत कधी येशील, जेवण काय करायचं. तर ती गोष्ट नेहमी माझ्यासाठी सपोर्ट आहे की नाही ती जेवण करणार आहे. आता बिचारी थोडीशी आजारी झाले, त्यामुळे मी देवाकडे नेहमी प्रार्थना करते की माझी जी सासू आहे तशीच सासू सर्व महिलांना मिळू दे. कारण की ज्यावेळी एका महिलेच्या पाठीशी ठामपणे दुसरी महिला उभी राहते त्यावेळी त्या महिलेला कोणतीच गोष्ट कठीण नसते. खूप वेळा असं होतं की अरे टीका केली जाते की उरलेलं अन्न का द्यायचं, ते तर उरलेलं आहे, ते अन्न खराब आहे. त्यामुळे जेव्हा पण आजपर्यंत एखादं एक्स्ट्रा अन्न जेव्हा मी वाटायला जाते तेव्हा इथे प्रसाद आहे, आम्ही ते अन्न स्वतः खातो. ज्यावेळी पहिलं मी टेस्ट करते आणि मला असं वाटते की नाही हे खराब असेल किंवा खराब असू शकते, त्यावेळी ते फूड आम्ही वाटप करत नाही. पण असं खूप क्वचित होतं की कोणीतरी आम्हाला असं खराब अन्न देतं.
मी माझ्या संपूर्ण वर्तक कुटुंबाची पण आभारी आहे. समोर माझे दीर बसलेले आहेत, मनीष वर्तक आहेत, ते माझे दीर आहेत, संदेश वर्तक आहेत, स-, माझे दादा रितेश वेद पाठक दादा, त्यांच्याबद्दल तुम्हाला मी सांगायचंय. फाउंडेशन आपलं फार लहान आहे, फार छोटंसं बाळ आहे, त्याला फार मोठं व्हायचंय. पण कधी कधी अशी सिच्युएशन माझ्यासमोर येते की मला फोन येतो आणि सांगितलं जातं की पन्नास लोकांना अन्नाची गरज आहे, धान्याची गरज आहे. आणि कधी कधी असं होतं की माझ्या अकाउंटमध्ये पैसे नसतात किंवा मला ते मॅनेज करायचं असतं. त्या टायमाला माझ्या डोळ्यासमोर एकच व्यक्ती येते, रितेश वेद पाठक दादा. त्या दादाने आजपर्यंत एकदाही मला असं विचारलं नाहीये कोणाला तू वाटप करणार आहे, कुठच्या एरियात तू जाणार आहे. दादा, तुमचे खूप मी आभार व्यक्त करते की तुम्ही माझ्यावर आंधळा विश्वास टाकलात. एक वेळ पैसा कमवणं खूप सोपं आहे, पण सोन्यासारखी माणसं कमवणं फार कठीण आहे आणि मी खरंच त्याबद्दल खूप मी लकी आहे. आज हे आपलं फाउंडेशन चालतंय, हे संपूर्ण लोक इथे उभे आहेत, माझी टीम त्यांच्यामुळे आहे. हे बाजूला सर्व उभे आहेत, माझा नवरा कोपऱ्यात जाऊन उभा आहे, माझ्या मुलाचे आभार व्यक्त करते मी. त्यामुळे वर्तक वेलफेअर फाउंडेशन काय करते हे थोडक्यात मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता भाषण म्हटलं का लोक कंटाळतात, त्यामुळे मला तुम्हा लोकांना बोर करायचं नाहीये. आणि मी माझ्या वडिलांचे पण खूप आभार व्यक्त करते. पप्पा नेहमी सांगतात की तू माझी वाघीण आहे, तू कशाला घाबरत नाही. आणि खरंच सांगते, मी माझ्या आई आणि वडिलांशिवाय कधीच कोणाला घाबरली नाहीये. कारण की काय, आई वडिलांसमोर आपण काय बोलू शकत नाही, दुसऱ्यांना आपण बरोबर करू शकतो. त्यामुळे thank you so much. मी मुलगी असून मला इतकं फ्रीडम दिल्याबद्दल पप्पा, लव्ह you पप्पा, लव्ह you I, love you I पप्पा माझे, thank you.
धन्यवाद अभिलाषा मॅडम.
नमस्कार. अ, मैं बहुत थैंकफुल हूँ जो मुझे अपॉर्चुनिटी मिली यहाँ पे आप लोगों के बीच आने की. सबसे पहले तो मैं कॉन्ग्रेचुलेशंस बोलूँगा स्कूल को, जो बच्चों को इतनी अच्छी अपॉर्चुनिटी दी है कि वो लोग अपनी इंटरनल कैपेसिटी को एक्सप्लोर कर रहे हैं डांस और एक आर्ट कल्चर के फॉर्म में. मैं बहुत बहुत थैंकफुल हूँ और मैं बहुत बहुत थैंकफुल हूँ अभिलाषा मैम का, जो मुझे यहाँ पे इनवाइट किया. और मैं इस बार मेक श्योर किया कि मैं आऊँगा यहाँ पे. मैम ने पिछली बार इनवाइट किया था, अनफॉर्चुनेटली मेरा जो बेस है वो अमेरिका का है, तो मैं नहीं आ पाया. इस बार मैं पर्सनली ये इनविटेशन को एक्सेप्ट करके मुझे बुलाया, तो मैं बहुत थैंकफुल हूँ. और वर्तक वेलफेयर फाउंडेशन का मुझसे मुझे मेरे पास कोई शब्द नहीं है, because ma'am ने इतना डिस्क्राइब किया उनको ऑर्गेनाइजेशन, उनका काम, और अभी सर ने उन पे हाईलाइट किया मराठी में। मैं थोड़ा हिंदी में बोलना चाहूँगा कि मैम के काम के बारे में और VARTAK WELFARE FOUNDATION, अगर वो लोग सौ लोगों को खाना दे रहे हैं या जो खाना बचा है उसको बराबर उपयोग कर रहे हैं, अगर वो नहीं करते तो क्या होगा? सौ लोग भूखे सो जाते हैं, बट वो लोग कर रहे हैं, वो उनकी टीम काम कर रही है, इसलिए सौ लोगों का पेट भर रहा है। सिंपल सा एग्जाम्पल है, हमारा हमारा कंट्रीब्यूशन सोसाइटी में क्या है वो बहुत मैटर करता है और मैडम ने उसी चीज़ को एक पर्सनल लेवल पे एक फैमिली सपोर्ट के साथ में एक उद्देश्य बनाया है कि हमारे यहाँ कोई कुपोषित नहीं सोएगा। तो ये छोटी सी बात है बट बहुत बड़ा काम है। इसमें एक नहीं, दो नहीं, हम सबका कंट्रीब्यूशन बहुत ज़रूरी होता है। हम हमारे लाइफ में बहुत सब बिजी होते हैं, पैसा कमाना है लाइफ में और बहुत सारी रिस्पॉन्सिबिलिटी होती है, बट उस रिस्पॉन्सिबिलिटी में अगर हम सिर्फ थोड़ा सा समय थोड़ा सा समय अगर दूसरों के लिए देंगे तो वो वो जो हमारा रिस्पॉन्सिबिलिटी है वो थोड़ा कम हो जाएगा और उसमें बहुत खुशी मिलती है। तो सोशल सर्विस जो है, मुझे मैं एक डेडिकेटेड सोशल वर्कर हूँ, पंद्रह साल से मैं सत्तर देशों में काम किया हूँ जाके कुपोषण के ऊपर। तो कोई पूछता है कि क्या तुमको अच्छा लगता है सोशल वर्क में, तो मुझे ये ये मैं ये अपना पर्सनल एक्सपीरियंस कहता हूँ कि मुझे मौका मिला है किसी की मदद करने का, तो ये हर किसी को नहीं मिलता है। मैम ने ये जो इनिशिएटिव लिया है ये कमांडेबल है और मैं चाहता हूँ कि हर हर पेरेंट्स यहाँ पे बैठा हुआ मौजूद हर एक इंसान मैम के साथ जुड़े और नहीं तो इंडिविजुअल जुड़े, बट एक मेक श्योर करें कि हम किसी के लिए कुछ कर रहे हैं और उसका रिवर्स देखिए बहुत बेनिफिटेड होता है, मेंटल बहुत पीसफुल होता है। तो मैं मैम से रिक्वेस्ट करूंगा कि अगर मेरे कैपेसिटी में कोई भी काम हो, एंगेजमेंट हो आपके ऑर्गेनाइजेशन के लिए, मैं जुड़ के काम करना चाहूँगा। और मैं बहुत बहुत धन्यवाद बात के दोबारा कहता हूँ, मुझे इनवाइट किया। मुझे हिंदी और एक मराठी ज़्यादा नहीं आती, मैं इंग्लिश मेरी पहली लैंग्वेज है, बट बहुत बहुत धन्यवाद मैम। जय महाराष्ट्र, जय हिंद।
बहुत बहुत शुक्रिया नेहालजी. यानंतर मी डॉक्टर मराठे यांना विनंती करते की तुम्ही आपले थोडं.
सर्वांना नमस्कार. At the outset, I would like to thank Abhilasha Vartak madam and the entire team of Vartak Welfare Foundation. They are doing great work in various sectors, so distributing food to underprivileged sections of the society, providing notebooks, and it's a tremendous amount of work that they have been able to achieve in just two years.
Serving patients and treating patients to the best of our ability is my duty as a doctor. But when your work gets recognized and you're recognized and awarded on a stage, it provides with you with enthusiasm to continue with the same work with even greater enthusiasm. My father, Amrut Marathe, is a student of New English School. So coming to his alma mater for an award function is a matter of great honor for me. As I am a part of the healthcare sector, me and my team stand firmly behind Abhilasha Madam, and if there is any contribution from our side which we can do to provide services to needy people in the healthcare sector, we are more than ready to support you in all your endeavors. Thank you again for the warm invitation.
धन्यवाद डॉक्टर मराठे.
नमस्कार. वर्तक वेलफेअर फाउंडेशनतर्फे आज गुणीजनांच्या म्हणजे तळागाळात काम करणाऱ्या गुणीजन गुणीजनांच्या सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित असलेले मंचावरील सर्व मान्यवर, फेडरेशनचे सदस्य, उपस्थित असलेले सर्व माझ्या बंधू भगिनींनो आणि वेलफेअरच्या अध्यक्षा माझी धाकटी बहीणच आहे अभिलाषा. आज अतिशय आनंदाचा दिवस आहे, दुग्ध शर्करा योग आहे, आज रामनवमी आहे. ह्या रामनवमीच्या दिवशी या तळागाळामध्ये काम करणाऱ्या गुणीजनांचा सत्कार होतोय. सत्कार करणं म्हणजे आपण त्यांना आणखीन पाठबळ देणं त्यांच्या कार्यासाठी, हा त्यामागचा उद्देश असतो. एक ध्येय डोळ्यासमोर ठेवून फाउंडेशनची स्थापना झाली. अभिलाषाने माझ्याशी देखील चर्चा केली, आप्पा असं असं करायचं आहे. म्हटलं गो पुढे जा, काही हरकत नाही. फाउंडेशनच्या माध्यमातून जसं अभिलाषाने सांगितलं, विविध कार्यक्रम राबविले जातात. तळागाळातील विद्यार्थ्यांना वह्या वाटप असो, कपडे वाटप असो, खाऊ वाटप असो, महिलांसाठी मार्गदर्शन शिबिर असो, आरोग्य शिबिर असो, कोळी महिला मत्स्य विक्री करतात त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी केलेले प्रयत्न असोत, किंवा महिला घरकामगार आहेत त्यांची कुठली संघटना नाही आहे, त्यांच्या पाठीशी कोण नसतं, या महिलांना पाठबळ देण्याचं काम आपलं फाउंडेशन करत असतं. त्याबद्दल फाउंडेशनच्या सर्व मेंबरचे मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आपला बळीराजा एक एक अन्नाचा कण उगवण्यासाठी खूप मेहनत करत असतो, आपल्या रक्ताचं पाणी करतो, पण आपल्याला त्याची किंमत नसते. कुठलाही समारंभ असला की यजमानांचा कल असतो की माझ्या घरी समारंभ आहे, माझ्या घरी काही कमी पडलं नाही पाहिजे आणि येणारे पाहुणे दोनशे असतील, तीनशे असतील, पण पाचशे जणांचं जेवण बनवलं जातं. आणि सरतेशेवटी समारंभ संपल्यानंतर त्या अन्नाचं करायचं काय हा मोठा प्रश्न असतो. मग शेवटी त्याला कचरा कुंडीची दिशा दाख-, दशा म्हणजे दिशा दाखवली जाते. हे अन्न गरिबांच्या गरजूंच्या पोटी गेलं तर अतिशय चांगलं होईल, ही संकल्पना अभिलाषाने समोर ठेवली. आणि त्या संकल्पनेतून म्हणजे कुठलंही काम करताना फाउंडेशन स्थापन करणं इझी असतं, सगळं असतं, पण त्यांचं कार्य तडीस नेणं अतिशय अवघड गोष्ट असते. कारण समारंभ बोलला तर रात्री बारा साडेबारा होतात तो कार्यक्रम संपताना शेवटचा पाहुणा जेवेपर्यंत, आणि एक दीडच्या दरम्यान फोन येतो रात्री, अमुक ठिकाणी जेवण उरलंय. तर त्या दीड वाजता झोपेतून झोपमोड झालेली असते आणि त्या झोपेतून उठून ही फाउंडेशनची टीम त्या ठिकाणी पोहोचते, ते अन्न गोळा करते आणि ते गरजू लोकांपर्यंत त्याच वेळी पोहोचवलं जातं. खरोखर तुम्हाला सलाम आहे. इवलेसे रोप अभिलाषाने सांगितलं एकच वर्ष झालं, काही हरकत नाही, नक्कीच पुढे जाशील. इवलेसे रोप लाविले दारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. हा वेल अखंडपणे पसरतच जाणार आहे, तुला आणखी माणसाला माणूस जोडत जाणार आहे आणि ही संघटना आणखी पुढे जाणार आहे. माणूस समाजकारणातून राजकारणात येतो, पण इकडे उलट आहे. राजकारणातून समाजकारणामध्ये आलेलं हे वेगळं रसायन आहे. अतिशय चांगलं काम करतंय अभिलाषा, आम्हाला तुझा अभिमान आहे, आमच्या गावाला तुझा अभिमान आहे. असंच काम तुझ्या हातून होत राहिलं पाहिजे. समाजकारण म्हटलं, राजकारण म्हटलं की घरातल्यांचा पाठिंबा महत्वाचा असतो. आमच्या आप्पा म्हणजे लोकनेते इंद्रजी ठाकूर नेहमी म्हणतात, ज्यावेळी राजकारण करणाऱ्या पुरुषाला किंवा महिलेला घरातून विचारलं जातं, कुठे चालला, कशाला चालला, गेलंच पाहिजे का, तुझ्याशिवाय काय अडणार आहे का, हे ज्यावेळी प्रश्न उपस्थित होतात त्यावेळी तुमचं राजकारण पण संपतं आणि समाजकारण पण संपतं. पण त्या बाबतीमध्ये अभिलाषा नक्कीच भाग्यवान आहे. तिचे आई वडील, सासू सासरे, तिचा नवरा म्हणजे माझा भाऊ परिमल मुलगा, मनापासून तिला मेहनत करतात, तिच्या सगळ्या ठिकाणी तिच्या पाठीशी उभे राहतात. आज आई साकाईच्या आशीर्वादाने आज प्रभू रामचंद्राचा जन्मदिवस आहे. प्रभू रामचंद्राच्या साथीने ही संघटना अशीच बहरत जावो ही माझ्या संपूर्ण कुटुंबाच्या वतीने, उमेळी ग्रामस्थ देवस्थान मंडळाच्या वतीने, माझ्या गावाच्या वतीने व समस्त बहुजन विकास आघाडीच्या वतीनं मी तुला शुभेच्छा देतो. तुझी उत्तरोत्तर या फाउंडेशनची उत्तरोत्तर अशीच प्रगती होत राहो हीच आई साकाईची आणि प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. नक्कीच वेलफेअर फाउंडेशन.
आणि वर्तक वेलफेअर फाउंडेशन ही संस्था याच्याबद्दल प्रत्येकाला सगळंच माहिती आहे, परंतु एक छोटीशी गोष्ट आहे. आज रामनवमी आहे, रामाचा जन्म, आणि आजच्या दिवशी एक गोष्ट प्रा प्रमुख म्हणून नमूद करू इच्छितो, ती म्हणजे रामसेतू. त्या रामसेतूवरून ज्यावेळी श्रीरामांनी प्रवास केला, त्याच्या अगोदर जी मेहनत घेतली गेली त्याचं फळ म्हणून रामसेतू आजही तसाच आहे. अभिलाषाताई, तुमचं कार्य हे रामसेतूसारखं अबाधित राहो, हीच श्रीरामरायांचरणी प्रार्थना. श्रीराम समर्थ.
म्हणून माझी इच्छा आहे की जास्तीत जास्त मुलांनी मोबाईल न बघता, टीव्ही न बघता मैदानावर यावं, देशाची सेवा करावी. बॉर्डरवर जाणे गरजेचं नाहीये, पण देशासाठी खेळणं किंवा देशासाठी तुमचं काहीतरी उत्तरदायित्व असलं पाहिजे, हे मी मनापासून सांगू इच्छितो. आणि झुंजारकर काका, तुम्ही जे बोललात तुमच्यासाठी एक चार ओळी मी बोलतोय. पिता पिता रोटी है कपड़ा है मकान है, पिता रोटी है कपड़ा है मकान है, पिता नन्ही से परिंदों का बड़ा आसमां है, पिता नन्हे से परिंदों का बड़ा आसमां है, पिता है तो माँ की चूड़ी बिंदी और सुहाग है, पिता है तो माँ की चूड़ी बिंदी और सुहाग है, पिता है तो बच्चों के सपने अपने हैं, पिता है तो बाजार के सब खिलौने अपने हैं, बाजार के सब खिलौने अपने हैं. जय हिंद, भारत माता की जय. रामनवमीच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. मला बोलवल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.